नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. छान आता मस्तपैकी थोडी थोडी अशी थंडी पडायला लागली आहे. काही ठिकाणी ती जास्त पण असेल, पण बऱ्याच भागातून आता बऱ्यापैकी गारठा आलाय हवेमध्ये. तर अशा वेळेला सगळ्यात आधी आपल्याला काय आठवतं तर तो गरमागरम चहा आणि त्याच्यामध्ये छान फ्रेश आलं घातलेलं. तर असा चहा जो असतो ना त्याला थंडीत तोड नसते खरं तर. पण काय आहे, चहा आपण असा सारखा सारखा पिऊ नाही शकत, त्याचा आरोग्यावर दुष्परिणाम होतो. तर मग त्याच्यासाठी काय एक आपल्याला करता येईल ते पण मी तुम्हाला सांगते. आणि तुम्ही हिवाळ्याची तयारी कशी करता ती पण मला सांगा. काय आपण वेगवेगळे पदार्थ करू शकतो किंवा थंडीचा पासून बचाव होण्यासाठी, थंडीचा आपल्याला त्रास होऊ नये म्हणून आपण काय काय करू शकतो, तर ते मी पण तुम्हाला सांगते आणि तुम्ही पण तुमच्याकडे काय करता ते तुम्ही पण मला नक्की सांगा. तर आल्याचा चहा छान लागतो, अगदी मी जसं आधी म्हणलं तसं बरोबरच आहे. पण आपल्याला प्रत्येक वेळेला चहा घेता येत नाही, तर त्याच्यासाठी जो चहाचा मसाला जो आहे तो आपल्या व्हिडिओ चॅनलवर आधीच अपलोड मी केलेला आहे. तर तो चहा मसाला घालून आपण त्याचा खूप छान असा काढा तयार करू शकतो. आपण कोरोनामध्ये बघितलंय की त्या काढ्याच्या जसा इम्युनिटी बूस्टर म्हणून आपण त्या काढ्याचा उपयोग बऱ्याच जणांनी केला आणि त्याचा त्यांना फायदा पण झाला. तर तो चहा मसाला कधी कधी आपण चहात पण वापरू शकतो आणि एरवी इतर वेळेला आपण जर त्याचा छानपैकी काढा केला आणि त्याच्यामध्ये दूध घातलं तरी चालेल, पण दूध न घालता थोडीशी खडीसाखर घालून जर आपण तो काढा केला किंवा गूळ घालून जर केला आणि फ्रेश त्याच्यामध्ये थोडंसं आलं, गवती चहा मिळाला तर गवती चहा असा जर घालून आपण तो काढा केला तर त्याचा आरोग्याला तर फायदा होतोच आणि दुष्परिणाम होत नाही. आपल्याला जे गरम गरम काहीतरी प्यायची इच्छा होते थंडीमुळे, तर ती पण आपली इच्छा पण पूर्ण होते. त्यानंतर चहानंतर जो कशाचा आपल्याला आठवतो म्हणजे थंडीमध्ये काय आठवत असेल तर ते म्हणजे सूप. पण आता सूप जे आहे ना तर त्याच्यामध्ये थोडासा वेळ जातो करायला किंवा नेहमी केलं जात नाही, तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो ते मी तुम्हाला सांगेन. तर एक महत्त्वाचं म्हणजे उन्हाळा असतो तर त्यावेळेला कांदा आणि लसणाची पावडर आपण अगदी सहजपणे करू शकतो आणि अजिबात ती खराब पण होत नाही. गेल्या उन्हाळ्यामध्ये मी लसूण असा वाळवला होता घरातच आणि कांदा जो आहे तो आपण छान उन्हामध्ये सुकवून घ्यायचा आणि त्याची छान पूड होते. आता बाहेरनं जेव्हा आपण ती पूड घेतो तर ती खूप प्रचंड महाग असते, पण ही घरी आपण अगदी सोप्या पद्धतीने करू शकतो आणि ती खराब पण माझ्याकडे झालेली नाही. मी त्याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर वगैरे काहीही घातलेलं नाहीये. तर ह्या जर दोन पावडरी आपल्याकडे तयार असतील तर त्याच्याबरोबर काय करायचं, थोडंसं जिरं आणि थोडेसे मिरे छान भाजून घ्यायचे, त्याची पूड करायची. आणि हे जर आपल्याकडे तयार असेल ना तर कुठल्याही भाजीचं सूप आपण खूप कमी वेळामध्ये करू शकतो, कारण कुठलीही भाजी कुकरमध्ये आपण उकडून मॅश करू शकतो, त्याच्यामध्ये ह्या पावडर ॲड करू शकतो. थोडंसं बटर किंवा तूप आपल्याला जसं आवडत असेल ते घालून आपण अगदी फटाफट सूप करू शकतो. ते कसं करायचं त्याचा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करीन.
त्यानंतर आपल्याकडे काही पारंपरिक पदार्थ आहेत थंडीमध्ये प्यायचे. तर त्याच्यातला एक आहे हुलग्याचं माडगं किंवा कुळीथ पण म्हणतात, हुलग्यालाच कुळीथ असं पण म्हणतात. तर ते कुळथ्याचं पिठलं सुद्धा आपल्याकडे केलं जातं. ते पिठलं गरम गरम भाताबरोबर खाल्लं की थंडीपासून आपल्याला त्याचा छान फायदा होतो, कारण उष्ण असतं ते कुळीथ जे असतात ते उष्ण असतात. त्याच्यामुळे थंडीमध्ये जर आपण ते पिठलं आणि भात खाल्ला तर आपल्याला ऊर्जा पण मिळते शरीराला. त्यानंतर असं एक बारीक कणकण आपल्याला येते थंडीमुळं किंवा घसा थोडासा दुखत असतो, तर त्याला सुद्धा हे हुलग्याचं माडगं, हुलग्याचं जे पिठलं आहे ते पातळ, हुलग्याचं आपण सूप पण म्हणू शकतो, तर ते जर पिलं तर त्याचा खूप छान फायदा होतो आपल्याला. तर हा पारंपरिक पदार्थ आहे. कुळथ्याचं पिठल्याची रेसिपी ऑलरेडी आहे. हे जे जे मी तुम्हाला सांगते त्याच्या सगळ्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. त्यानंतर आणखीन एक प्रकार पेयाचा जो आहे तर तो म्हणजे डिंकाची खीर. महाराष्ट्रामध्ये आपण डिंकाची खीर फारशी कधी ऐकलेली नाहीये, त्याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तो मी नक्की बघा तुम्ही. आणि त्याच्यामध्ये सुद्धा फार काही करायची गरज नाही. डिंक तुपामध्ये तळायचा आणि त्याच्यामध्येच गरम पाणी घालून तो विरघळून घ्यायचा, म्हणजे डिंकाची छान अशी म्हणजे पेस्ट तयार होते. त्याच्यामध्ये तुम्हाला हवं ते तुम्ही ड्रायफ्रूट ॲड करू शकता किंवा एखादी भाजलेलं कुठलंही पीठ तुम्हाला जे आवडेल ते कणिक भाजून घालू शकता किंवा मखाणे वगैरे घालू शकता. असे आपल्या आपल्या आवडीनुसार आपण त्याच्यामध्ये ॲड करून ते जे ड्रिंक आहे ते आणखीन आपण हेल्दी बनवू शकतो. त्यानंतर आमच्या घरातला एक जो पारंपरिक जो पेयाचा प्रकार आहे तो मी तुम्हाला सांगते. तो बऱ्याच जणांना माहिती नसेल असं मला वाटतंय. तर ते म्हणजे गरम पाण्याचं सरबत. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे लिंबू सरबत म्हणजे लिंबू, मीठ आणि साखर हे इतकं छान कॉम्बिनेशन आहे. म्हणजे आपल्याला जेव्हा थोडंसं लो वाटतं किंवा थोडंसं विकनेस आलेला असतो तर अशा वेळेला जर आपण सरबत पिलं तर लगेच खूप छान तरतरी येते आपल्याला. उन्हाळ्यामध्ये आपण त्याचा अनुभव बऱ्याच वेळेला घेतो. म्हणजे बाकीचे ज्या तयार पावडरच्या सरबत करण्यापेक्षा लिंबाचं सरबत जेव्हा आपण म्हणजे फ्रेश लिंबू पिळून जे आपण सरबत करतो त्याची <laughs> तोड कशालाही नाहीये खरं तर. तर हेच लिंबाचं सरबत हिवाळ्यामध्ये जेव्हा करतो तर असं सगळ्यांना वाटतं की लिंबाचं सरबत थंड असतं, मग आता हिवाळ्यात कसं घ्यायचं? तर हिवाळ्यामध्ये पाणी गरम करायचं, आपल्याला जेवढं गरम हवं असेल तेवढं पाणी गरम करायचं आणि गॅस बंद केल्यानंतर त्याच्यामध्ये लिंबू, मीठ आणि साखर घालायचं. म्हणजे आपलं लिंबाचं सरबत, गरम पाण्याचं लिंबाचं सरबत तयार होतं आणि त्याच्याने पण खूप छान एनर्जी येते. हिवाळ्यामध्ये तसंही पाणी आपल्याकडून कमी प्यायलं जातं, तर अधूनमधून हे जर सरबत आपण प्यायलं तर त्याचा आपल्या शरीराला नक्कीच फायदा होतो. त्याच्यानंतर आपण काय वेगवेगळ्या प्रकारचे लाडू करतो हिवाळ्यामध्ये, तर ते पण अगदी सोप्या पद्धतीने कसे करू शकतो, त्याच्यामध्ये कशी वेगवेगळी कॉम्बिनेशन्स पण आपण आणू शकतो ते पण आपण लवकरच बघूया. पेयांमध्ये मी अजून एक तुम्हाला सांगते की जसं मी इतर प्रकार सांगितले तसे तुम्ही कुठले प्रकार वेगळे जर करत असाल तर ते पण मला तुम्ही नक्की सांगा. गरमागरम कढी पण आपण अशी पिऊ शकतो किंवा रसम काही ठिकाणी जे करतात तर ते रसम सुद्धा प्यायला खूप छान लागतं. आणि त्याच्याबरोबर तुम्ही आता रसम वडा करता तर वडा केला त्याच्याबरोबर तर पोटभरीचं पण होतं. काही ठिकाणी आपण शेवया सुद्धा फ्राय करून त्याच्यामध्ये घालू शकतो. त्याच्यामध्ये जर शेवया थोड्याशा घातल्या आणि त्या थोड्याशा शिजवल्या तर आपलं पोटभरीचा पण पदार्थ तयार होतो. त्याची पण रेसिपी मी लवकरच दाखवीन. तर असे मिऱ्याचा वापर करून विशेषतः मिरे, आलं किंवा दालचिनी हे जे पदार्थ आहेत, उष्ण मसाल्याचे पदार्थ आहेत, तर त्याचा आपल्या घसा दुखण्यावर किंवा बारीकशा तापावर असा खूप फायदा होत असतो. तर मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी पुन्हा एकदा सांगते, तुम्ही जर काही वेगवेगळी पेय जर करत असाल तर ती पेय तुम्ही कशी करता, कुठली करता, तर ती मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.